मी ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, महाराष्ट्र राज्य किसान सभेचा प्रदेशाध्यक्ष. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून शिरपूर तालुक्याच्या जनतेला माझ्यावर आपल्या तालुक्याचे आमदार काशीरामजी पावरा यांनी जे आरोप लावलेले आहेत त्या संदर्भात की लोकप्रसिद्धीसाठी आणि लोकप्रियसाठी मी त्यांच्यावर आरोप केले की दोघं आमदार झोपले आहेत, या संदर्भात खुलासा करीत आहे. शिरपूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मी नम्र आवाहन करतो, लाल सलाम करतो. आज आपण पाहत आहोत की 11 म्हणजे जवळजवळ मेच्या पहिल्या आठवड्यापासून तर आज ऑक्टोबर संपत आहेत, असा सलग या तालुक्यामध्ये पाऊस पडत आहे. आणि पाऊस पडत असताना 9 जुलैला महाराष्ट्र राज्य किसान सभा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, लालबावटा शेतमजूर युनियन वायटकमार्फत मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चामध्ये प्रांत साहेबांकडे आपले तहसीलदार साहेब असतील माडी साहेब, आपले तालुका कृषी अधिकारी साहेब असतील पवार साहेब, आपले BDO panchayat समितीचे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी यांना बोलवून माननीय प्रांत साहेबांच्या दालनामध्ये निवेदन देण्यात आलं होतं. त्यावेळी महाराष्ट्र राज्य किसान सभेने स्पष्ट भूमिका घेतली होती की ह्या तालुक्यामध्ये युरियाची टंचाई होत आहे. युरियाची टंचाई होत असताना युरिया शेतकऱ्यांना मिळत नाही. एकीकडे युरिया काळा बाजारामध्ये विकला जात होता. त्यावेळेला त्या संदर्भात महाराष्ट्र राज्य किसान सभेने कृषी विभागाकडे अशी निवेदन दिलं होतं की प्रत्येक दुकानामध्ये त्या युरियाचा त्या खताचा साठा किती, त्या साठा किती, त्यांचे रेट किती, किती उपलब्ध आहे, त्याच्यानंतर ज्या तक्रार करायची त्याचा व्हॉट्सअप नंबर, मोबाईल नंबर दिला गेला पाहिजे. आणि त्या काळातसुद्धा त्या मोर्चामध्ये मी आमदार साहेबांना जाहीर आव्हान केलं होतं की आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये हा जो पाऊस पडतोय आणि लोकांना वेळेवर खत मिळत नाही, म्हणून आपण काहीतरी आवाज उठवावा किंवा आपण काहीतरी त्याच्यावर दखल घ्यावी. पण त्यावेळी सुद्धा आपले आमदार साहेबांनी ती दखल घेतली नाही. उलट काही इतर संघटनांनी, त्यात विकास फाउंडेशन असेल, महाराष्ट्राची किसान सभा असेल, काही शेतकऱ्यांचे नेते असतील, यांनी कृषी विभागाकडे आणि दुकानदारांकडे तक्रारी केल्यामुळे या तालुक्यातल्या जवळजवळ 11 दुकानांचा परवाना निलंबित देखील झाला होता. म्हणजे शेतकऱ्यांच्या ह्या तालुक्यामध्ये कोणी वाले आहे का नाही असा प्रश्न त्यावेळी देखील निर्माण झाला होता. आणि त्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे वनजमिनी आहेत त्या वनजमिनीच्या संदर्भात फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे अशी मागणी करण्यात आली होती 9 जुलैच्या मोर्चामध्ये की वनजमीनवाल्यांचं जे जे फॉर्म आहे त्यांची पीक पाणी फॉरेस्ट विभागाने स्वतःहून लावावी की जेणेकरून त्यांचे पिकाचे नुकसान होईल, ते नुकसानाच्या पंचनामा देखील केले जातील. परंतु मला माझ्या माहितीप्रमाणे आज देखील फॉरेस्ट डिपार्टमेंटने आमच्या सर्व वनजमीनधारकांची पीक पाणी लावलेली नाही. त्यामुळे त्यांचे पंचनामे होणे, त्यांच्या पीक पाणी लावणे हा 9 जुलैच्या मोर्चात महाराष्ट्र राज्य किसान सभेने एक तंबीच फॉरेस्ट डिपार्टमेंटला आणि सर्व प्रशासनाला दिलेली होती.
असं असताना 9 जुलैपासून तर आता 27 ऑक्टोंबरला ह्या तालुक्यातल्या तरुण मुलांनी शिरपूर फर्स्टच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला आणि त्यामध्ये ह्या शिरपूर तालुक्याला अतिवृष्टीच्या यादीतून वगळण्यात आल्याबद्दल एक संतापाची लाट संपूर्ण तालुक्याच्या शेतकऱ्यांमध्ये ती उठली. त्या संदर्भात मोर्चाचे नियोजन जवळजवळ मला वाटतं 8 दिवसापूर्वी करण्यात आलं होतं आणि त्या मोर्चाच्या संदर्भात आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यात प्रचार प्रसार त्या तरुणांनी केला होता. त्या काळात देखील आमचे आमदार महोदय यांनी सदर मोर्चा काढणाऱ्यांची दखल घेतली नाही, त्यांच्याशी विचारविनिमय केला नाही किंवा त्यांच्या मागण्या रास्त आहे असं देखील परिपत्रक काढलं नाही किंवा त्या संदर्भात या तालुक्याच्या प्रशासनाबाबत देखील काही विचारविनिमय केला नाही की ह्या तालुक्यातल्या जे काही अतिवृष्टीमध्ये काही नुकसान होत असेल तर कृषी विभागाची टीम, तहसील विभागाची टीम, महसूलची टीम आणि स्वतः आमदार साहेबांनी प्रत्यक्ष पाहणी करायला पाहिजे होती अशी माझी अपेक्षा होती. म्हणून 27 तारखेच्या मोर्चामध्ये मी जो काही आरोप केला की दोघं आमदार काही झोपले आहेत का, त्या आरोपावर मी आज देखील ठाम आहे. त्याचं स्पष्टीकरण याच्यासाठी देत आहे की 9 जुलैच्या मोर्चामध्ये जे काही आम्ही मागण्या घेतल्या होत्या त्या मागण्याच्या संदर्भात आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार काशीराम दादा यांनी कुठलीही दखल घेतली नाही असा माझा आज देखील आरोप आहे. म्हणून मी काही तावातावाने किंवा प्रसिद्धीसाठी ते बोललो नाही. आज त्या संदर्भात मी निर्भीड विचाराच्या पत्रकामध्ये, निर्भीड विचाराच्या साप्ताहिक दैनिकामध्ये माझी जो काही खुलासा जो केलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये आज आपला खानदेशमध्ये आपले लोकप्रिय आमदार काशीराम दादा यांनी आज ह्या मोर्चाचं समर्थन केलेलं आहे आणि समर्थन करून माझ्यावर आज देखील आरोप करण्यात आलेला आहे आणि त्यात असं म्हटलेलं आहे की काही मोर्चे करण्याचे नेतृत्व करणाऱ्यांकडे शेती देखील नाही. म्हणून मी आजचा जो हा व्हिडिओ मी माझ्या शेतीतून, माझ्या पपईच्या शेतातून बनवत आहे. मी एकदम चांगला शेतकरी आहे. माझी मोसंबी फार लांब लांब जाते. ही जी काही तरडीची कृषी महाविद्यालय आहे तेथील मुलं देखील माझ्या शेतीला भेट देण्यासाठी आले आहे. मी 20 वर्षापासून सेंद्रिय शेती करत आहे. माझ्याकडे गांडूळ प्रकल्प, माझ्याकडे व्हर्मिवास, माझ्याकडे दशपर्णकास, माझ्याकडे सर्व प्रकारच्या सेंद्रिय शेतीचा मोठा मी एक मॉडेल या तालुक्यामध्ये तयार केलेला आहे. आज देखील शिरपूर तालुक्याचं एक कृषीचं मंडळ आमच्या हिसाळ्या गावात आहे आणि असं आरोप करणं की शेतीचं यांना माहीत नाही, ते देखील मी आज खोडून काढतो की मी एक चांगला शेतकरी आहे. मला असं म्हणायचं आहे की त्यांनी सदर मोर्चामध्ये असं मी वक्तव्य केल्यामुळे आज त्यांनी आपल्या ह्या आपला खानदेशमध्ये सदर मोर्चाचं समर्थन करून त्याचा पाठपुरावा केला जात आणि जवळजवळ 1500 हेक्टर जमीनचा पंचनामा सुरू झालेला आहे. हे ह्या 27 तारखेच्या मोर्चाचं यश आहे असं माझं ठाम मत आहे.
म्हणजे मी शेतकऱ्यांना असं आवाहन करतो, जर शेतकरी असा रस्त्यावर येईल, शेतकरी लढेल, तर आपले जे काही आज मी निर्भीड विचारमध्ये माझ्या मागण्या प्रश्न माननीय आमदार साहेबांसमोर ठेवलेले आहेत, त्याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा की आज या संपूर्ण क्षेत्रामध्ये, संपूर्ण परिसरामध्ये ऊसाचा कारखाना बंद असल्यामुळे, चौपदरी हायवेवर ऊसाचा कारखाना असताना तो कारखाना बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचा नाईलाज झालेला आहे. कारण की शेतकरी ऊस लावून देईल कुठं? माझ्या अनुभवानुसार अनेक शेतकऱ्यांनी दुसऱ्या कारखान्याला ऊस देऊन त्यांना पेमेंट मिळत नाही, त्यांना पेमेंटची शाश्वती नाही, त्यांना कर्ज मिळत नाही. आपला कारखाना सुरू असताना DDC बँकद्वारे कर्ज दिलं जात होतं, कापण्याची हमी होती ऊस कापण्याची, म्हणून ऊसाचा कारखाना जर चालू राहिला असता तर मी म्हणतो की ह्या शिरपूर तालुक्याच्या जवळजवळ 30% क्षेत्र ऊसाचे राहिलं असतं. तसंच केळीचं क्षेत्र कमी झालं असतं. आज केळीचा भाव जरी काही लोकांना मिळाला असला, परंतु आज केळी 300 रुपये देखील घ्यायला तयार नाही. ही मी पपईच्या शेतामध्ये अतिरिक्त पाणी पडल्यामुळे सदर पपईवर पिवळटपणा निर्माण झालेला आहे. या अतिवृष्टीच्या सर्व पिकांवर परिणाम झालेला आहे. कुठलंही जास्त जर होत असेल तर त्याचा परिणाम पिकावर होतो, कुठल्याही हवामान असो, जास्त पाऊस असो. म्हणून सरसगट या तालुक्यामध्ये कुठलाही पंचनामा करता सरसगट या अतिवृष्टीच्या यादीत त्याचा समावेश करण्यात यावा. आज आमदार साहेब ज्या पक्षात आहे त्या पक्षाचं सरकार आहे, केंद्रात पण आहे, राज्यात पण आहे. आमची रास्त मागणी माझी किसान सभेमार्फत अशी देखील आहे की आज हा शिरपूर तालुका सुरू करण्यासाठी आमदार विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एक मिटिंग घेऊन त्या ठिकाणी कारखाना सुरू करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं, पण त्याचा पाठपुरावा होताना दिसत नाही. शिरपूर साखर कारखाना सुरू होणं, या सुतगिरणीमध्ये शेतकऱ्यांचे कापूस घेणं, या शेतकऱ्यांचा जोडधंदा जो आहे दूध उत्पादक दुधाचा, तो दूध उत्पादक संस्था आपली जी दूध मुंबईला जात होतं शिरपूरचं दूध, ते आज उलटं झालेलं आहे की नगरचं दूध आपल्या शिरपूरमध्ये येतं आणि ते दूध थैलीमार्फत विकलं जातं. आणि चोपड्याकडे जर गेलो तर दुधाचा जो व्यवसाय आहे, शेतकऱ्यांचा जो जोडधंदा आहे दुधाचा, पशुधनाचा, तो जोरात सुरू आहे. परंतु आपल्या तालुक्यात दूध उत्पादक संस्थेची हमी नसल्यामुळे, दुधाची किमतीची हमी नसल्यामुळे आणि संस्था जी का असते ती संस्थेचं सर्व मोडकळीस काढत असल्यामुळे दुधाच्या पूर्णपणे दूध आपलं पशुधन शेतकऱ्यांकडून नेस्तनाबूत झालेलं आहे. त्यामुळे शेतावर देखील त्याचा परिणाम होत आहे. शेतकरी रासायनिक शेणखतापासून वंचित होत आहे. म्हणून माझी आज देखील मागणी आहे की दुधाची जी दूध संस्था आहे ती आपल्या ह्या विकास महादोघ पुरुषांनी सुरू करावी. त्यानंतर या सुतगिरणीमध्ये आपला सुतगिरणी जी आहे ती शेतकऱ्यांची सुतगिरणी आहे, ती पण संस्था आहे, शेतकरी त्याचे शेअरदार आहे त्या तालुक्यातले. त्या शेअरदारांच्या सुतगिरणीमध्ये जर स्वतःचा कापूस विकला जात नसेल, स्वतःची संस्था असून त्या कापूस त्या स्वतःच्या शेअरहोल्डरच्या जर विकला जात नसेल तर सामान्य शेतकऱ्याचा कापूस घेईल कोण? आणि खाजगी व्यापारी कमी दराने कापूस घेतात, त्यामुळे सुतगिरणी देखील चालू झाली पाहिजे.
अजून या जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत खेड्यापाड्यांमध्ये, त्या संपूर्ण शाळांमध्ये शेतमजूर, गरीब शेतकरी आणि कामगार यांची मुलं जातात आणि आज स्पर्धा शिक्षणाची जाशी झाले, खाजगीकरण आणि एककडे जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या मोडकळीस आलेल्या आहेत. म्हणून आज जर आपला तालुका पाहिला तर हा आदिवासी, दलित यांच्या बहुसंख्य शेतमजूर या तालुक्यामध्ये आहेत. म्हणून संपूर्ण या तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळा डिजिटल झाल्या पाहिजे, त्यांच्यावर लक्ष दिलं गेलं पाहिजे, त्या शाळा सुरळीत राहायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. आज आपण या शिरपूर तालुक्यामध्ये अनेक संस्थांमध्ये जर गेलो, पंचायत समिती असो इतर काही जे असतील त्याच्यामध्ये जर गेलो तर भ्रष्टाचाराने बरबडले आहे. पंचायत समितीमध्ये जवळजवळ स्वतः पंचायत समितीचे BDO Shinde यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधकाने ट्रॅप टाकून त्यांच्यावर ट्रॅप टाकून त्यांना पकडण्यात आलेला आहे. योगेश पाटील म्हणून यांना 2 वेळा पकडण्यात आलेला आहे. कुणाही सामान्य माणसाचं काम ह्या तालुक्यात पैशाच्या लेनदेनशिवाय होत नाही. म्हणून माझं जे म्हणणं होतं की ह्या सर्व प्रशासनावर, प्रशासन असेल काही शासन असेल, याच्यावर जी पकड असते ती लोकप्रतिनिधीची असते आणि ती विशेषतः म्हणजे आमदार साहेबांची असते. आमदार साहेबांच्या ह्या जनतेसाठी जरी ते म्हणत असतील की आम्ही खूप रात्रंदिवस काम करतो, परंतु माझं आज देखील म्हणणं आहे की पंचायत समिती असो, पोलीस स्टेशन असो किंवा कुठल्याही ठिकाणी पैशाची लेनदेन केल्याशिवाय जनतेचं काम होत नाही. त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे अँटी करप्शनचे ट्रॅप. म्हणून जर प्रशासनाचा दबदबा असेल, सर्वसामान्याचे कामं होत असतील आणि त्याच्यावर जर आमदार साहेबांचा दबदबा असेल तर असं होणार नाही. अशा ह्या मी ज्या काही निर्भीड विचारामध्ये मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात त्यांनी दखल घ्यावी आणि माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते आरोप प्लीज सर मागे घ्यावे. कारण की मी जवळजवळ 18 वर्षापासून कम्युनिस्ट पक्षाच्या सभासद असून किसान सभेमध्ये काम केलेलं आहे. ह्या शिरपूर तालुक्यामध्ये वनजमिनीची फाळापट्टी बंद व्हावी म्हणून पहिला मोर्चा आंबे तर सांगवी रेंजवर काढलेला आहे, पायी मोर्चा. त्याच्यानंतर 22, 26, 27, 28 फेब्रुवारी 2022ला या आमच्या आदिवासी बांधवांच्या आणि वनजमीनधारकांच्या नावावर जमीन व्हावी म्हणून पायी मोर्चा 80 किलोमीटर काढलेला आहे. अनेक आंदोलने आम्ही जी करतो ती जनतेच्या न्याय हक्कासाठी करतो. आम्हाला कुठल्याही प्रसिद्धीची किंवा कुठल्याही प्रसिद्धीसाठी आम्ही साधं आमचं बॅनर देखील छापत नाही. कम्युनिस्ट लोक हे प्रसिद्धीपासून लांब राहतात, त्यांना प्रसिद्धीची गरज नसते. ते जनतेमधले साधे सुधे सच्चे कार्यकर्ते असतात. म्हणून आमदार साहेबांना मी जरी बोललो असेल, एक म्हणतात की खरं बोलानं सगळं मायले रागेस, म्हणजे मी खरं बोललो की आमचे विकास आपण म्हणतो, शिरपूर पॅटर्न आपण म्हणतो, आणि ही परिस्थिती जी आहे वास्तव परिस्थिती मी मांडत असताना की आमचे आमदार साहेब एवढं पाऊस पडत आहे, एवढी अतिवृष्टी होत आहे शिरपूर तालुक्यात, इतकं नुकसान होत आहे, कुणाचंही पीक आलं नाही तरी झोपले आहेत का? एवढाच मी माझ्याकडून जे बोललं गेलं ते मी रास्त बोललेलो आहे. लोकशाहीमध्ये तसं बोलण्याचा अधिकार देखील आहे. मी तुम्हाला काही अर्वाच्य भाषेत काही बोललेलो नाही. तसंच शिरपूर पॅटर्न म्हणतात आणि आमच्या अनेर धरणाचं जे पाणी आहे ते अनेर धरणाचं पाणी देखील या औद्योगिक ज्या फॅक्टरी आहेत आपल्या दिसा असेल, अमुक असेल, त्या ठिकाणी घेऊन जाण्याचं कारस्थान सुरू आहे. आमच्या ह्या उजव्या पाटबंधाऱ्यामध्ये त्याचं खोलीकरण झाल्यामुळे शेतकऱ्यांचे जे मेन कॅनल आहे, मेन कॅनलला लागून पोटचाऱ्या ज्या आहेत त्यांना पाणी चढत नाही. अक्षरशः 3 फूटपर्यंत खोल चाऱ्या चालल्या गेल्यामुळे त्यांना पाणी मिळत नाही व चारीचं कॉन्क्रीटीकरण होणार आहे. त्यामुळे इथल्या परिसरामध्ये ते चारीच्या पाणीपासून हे शेतकरी वंचित राहतील हे सुद्धा मी भाकीत केलेलं आहे. या संदर्भात पाटबंधारे विभागाला किसान सभेमार्फत निवेदन देखील देण्यात आलेलं आहे की आमच्या हक्काचं पाणी आम्ही कुणाला जाऊ देणार नाही आणि आपले हे शिरपूर पॅटर्नच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली हे अनेर धरणाचं पाणी पाईपलाईन टाकून बोरखेड्यापासून तर त्या तिथल्या धरणं भरायची आणि त्या धरणाच्या पाणीचा उपयोग या फॅक्टरींसाठी, उद्योगधंद्यासाठी करण्याचं कटकारस्थान सुरू आहे असं देखील माझे आरोप आहे. सर्वात महत्त्वाचं की त्यांनी समर्थन जरी दिलं असलं तर ते समर्थन आज देत आहेत मोर्चा आटोपल्यानंतर. त्या अगोदर भाजपचे आमदार साहेब असो किंवा कुठलेही त्यांचे पदाधिकारी असो यांनी या शिरपूर तालुक्याच्या तरुणांच्या मोर्चामध्ये येऊन की तुमच्या मागण्या रास्त आहेत, तुमच्या मागण्याला आमचा पाठिंबा आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या आपल्या सरकार जरी असलं त्या सरकारला कळवतो की शिरपूर तालुक्यावर अन्याय झालेला आहे, शिरपूर तालुक्याच्या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. असं जरी तुम्ही त्या मोर्चामध्ये तुमचा पाठिंबा दर्शवला असता तर तो आम्ही पाठिंबा म्हटला असता. ह्या माझ्या बोलण्यामुळे किंवा आमच्या अनेक गोपाल राजपूत असतील, अनेक त्या मोर्चातले नेतृत्व करणारे जे असतील त्यांनी तुमच्यावर, त्या सरकारवर, भाजपच्या सरकारवर, मुख्यमंत्र्यावर जे काही आरोप प्रत्यारोप केले म्हणून तुम्ही या मोर्चाने, या तरुणांच्या मोर्चाने तुम्हाला जागं केलं, तुमची झोप उडवली आणि मग तुम्ही निवेदन देतायत, मग तुम्ही प्रशासनाला जागे करतायत. आणि मोर्चाचं यश म्हणजे 1,500 शेतकऱ्यांच्या 1,500 हेक्टरचा जो पंचनामा झाला ते पंचनामा होणं आणि तुम्ही त्या मोर्चाला समर्थन करणं हेच आमच्या ह्या तरुणांच्या मोर्चाचं यश आहे. आणि या तरुणांना मी लाल सलाम करतो. लढल्याशिवाय काही मिळत नाही हा माझा ठाम विश्वास आहे. मी त्या आजच्या निर्भीड विचारामध्ये म्हटलं आहे की पायी मोर्चा काढला तर 2 ऑगस्ट 2019च्या GR शासनाचा परिपत्रक ते लाल फितीमध्ये बंद होतं, ते आपल्या आमदार साहेबांना कसं दिसलं नाही. मोर्चा काढल्यानंतर रातोरात ते जे फॉर्मचे जे पुस्तक होते ते छापण्यात आले.
फॉरेस्ट डिपार्टमेंटने ते पुस्तकं छापले आणि संपूर्ण प्रक्रिया पार पाडली. एवढंच नाही, त्या 5 शिरपूर तालुक्याच्या 5 आदिवासी बांधवांना ते जे फॉर्म दिल्यानंतर त्यांची मिरवणूक किसान सभेने काढली. नुसतं आम्ही लढतच नाही, त्याचा पाठपुरावा करतो. शिरपूर चोपड्या रोडवर एक पूल आम्ही बांधला, दुसरा अपघाताच्या ठिकाणी 9 तारखेला आंदोलन केलं. आमचं प्रसिद्धी किंवा लोकप्रियता हा आमचा महत्त्वाचा मुद्दा नाही, आम जनता आमची महत्त्वाची आहे. तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल.